Hello friends, welcome to Sangita's Kitchen Vibes. Sangita's Kitchen Vibes मध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. चला तर बघूया आज आपण कुठली रेसिपी बनवतो ते. आज आपण नवरात्र स्पेशल उपवासाची थाळी करून दाखवणार आहोत अशा पद्धतीने. आज आपण नवरात्राचीच उपवासाचीच रेसिपी करणार आहोत. तर त्यासाठी आपण घेतलेला आहे काय काय ते पाहूया. तर मी आज उपवासासाठी काशी भोपळा म्हणजे लाल भोपळ्याचं भरीत करून दाखवणार आहे, बटाट्याची रस्सा भाजी दाखवणार आहे, मिरचीचा ठेचा आणि मस्त गरमागरम भाकरी असा आज मेनू ठरवलेला आहे उपवासाचा. तर चला तर आपण करूया सुरुवात. तर आता आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे. आपण आता सर्वप्रथम बटाट्याची रस्सा भाजी करणार आहोत उपवासाची. त्यासाठी मी तेल घेतलेलं आहे, शेंगदाणा तेल. तुम्ही तुपातही करू शकता, पण मी शेंगदाणा तेलात करणार करणार आहे. दोन चमचे आपण तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण जिरे घालून घेऊया. जिरे छान झाले आपले, तडतडले मस्त फुलले की थोडंसं किसलेलं आलं घालूया. आलं छान झालं आपलं. आता हिरवी मिरची घालूया चवीनुसार. अगदी मी एखादी एक दीडच मिरची घातलेली आहे, जास्त नाही, कारण आपण लाल तिखट मध्ये करणार आहोत. हे ओलं खोबरं आहे, मिक्सरला मी जाडसर करून घेतलं होतं. आपण छान हे परतून परतून घेऊया खोबरं. हिरवी मिरचीचा कच्चेपणा जायला पाहिजे. आता छान झालेले आपलं खोबरं, आलं, मिरची. आता ह्यामध्ये आपण लाल तिखट घालूया चवीनुसार, एक चमचा. ते सुद्धा छान करून घेऊया. तुम्ही कोथिंबीर खात असाल तर कोथिंबीर सुद्धा फोडणीतच घालायची आहे, म्हणजे छान फ्लेवर येतो आपल्या भाजीला.
दाण्याचा कूट घालूया आपण दोन ते तीन चमचे, ते सुद्धा छान परतून घेऊया. आता ह्यामध्ये आपण गरम पाणी केलेलं आहे ते घालूया, म्हणजे आपले मसाले करपणार नाही. खूप पण नाही करायचे आपल्याला, अर्धी वाटीच पाणी घातलेलं आहे आपण. आता ह्यामध्ये आपण जे बटाटे उकडून ठेवले होते, एकच बटाटा घेतला मी मोठा, त्याच्या फोडी करून घेतल्या, ते घालूया. चांगलं परतून घेऊया. अगदी आपल्या बटाट्याला चांगलं कोट झालं पाहिजे सगळे मसाले. आणि आपली ही भाजी पटकन होणार आहे, कारण आपण बटाटा ऑलरेडी उकडूनच घेतलेला आहे. आपण छान मसाले आपले चांगले परतले की त्यामध्ये गरम पाणी घालणार आहे. छान उकळी आली की आपली भाजी तयार. तुम्ही बघू शकता. आता ह्यामध्ये मीठ घालूया आपण चवीनुसार, परत परतूया छान. आता ह्यामध्ये आपण गरम पाणी घालूया, तुम्हाला किती रस्सा हवाय त्याप्रमाणे. बघू शकता तुम्ही, अप्रतिम कलर आलेला आहे आपल्या भाजीला आणि मस्त झालेली आहे. वास अगदी अगदी सुगंध घरभर फोडणीचा आलेला आहे. तुम्ही बघू शकता आपली बटाट्याची भाजी उपवासाची अप्रतिम दिसतीये, चवही भन्नाट. आता छान उकळी आणून घेऊया आपण. आता तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला छान उकळी आलेली आहे, मस्त आपली भाजी झालेली आहे तयार. बघू शकता तुम्ही, वरतून किंचित कोथिंबीर घालायची. ही आपली भाजी तयार झालेली उपवासाची रस्सा भाजी बटाट्याची मसालेदार. आता आपण भरीत करून घेऊया. आता आपण काशी भोपळा म्हणजे लाल भोपळ्याची भाजी करून दाखवणार आहे मी. भरीत भरीत टाईप भाजी. तेल घेतलेलं आहे आपण दोन टीस्पून उपवासाचं तेल आहे.
जिरे घालूया. जिरे चांगले फुलायला पाहिजे. जिरे फुलले आपले. हिरवी मिरची घालूया आपल्या चवीनुसार. आलं किसलेलं, ओलं खोबरं. आता ह्यामध्ये काशी भोपळा, आपण लाल भोपळा मी उकडून मॅश करून ठेवला होता जाडसरच, तो घालूया. चांगलं परतून घेऊया. आता यामध्ये दाण्याचा कूट घालूया आपण, दोन ते तीन चमचे कोथिंबीर घालूया भरपूर. तुम्ही खात असेल तर कोथिंबीर घाला, नाही घातलं तो ऑप्शनल आहे. चांगलं परतून घ्यायचे आपल्याला. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. आपलं झटकीपट भोपळ्याची भाजी भरीत टाईप. आता गॅस स्लो करून एक वाफ आणूया आपण, कारण आपण ऑलरेडी भोपळा चांगला शिजून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, एक वाफ काढूया आपण झाकण ठेवून. आता आपण बघूया झाकण काढून दोन मिनिटं झालेले, वाफ दिलेली आपण छान.
बघू शकता तुम्ही, हे आपलं मस्त भोपळ्याचं भरीत तयार. हे गार झालं की ह्याच्यात दही टाकायचं आणि मस्त भाकरी बरोबर खायचं थंड झाल्यावर. आता हे सुद्धा आपण काढून घेऊया. आता आपण उपवासाचा ठेचा, मिरचीचा ठेचा छान बन बनवणार आहोत. खरडा म्हणजे अगदी आपल्याला चव येणार तोंडाला अशी उपवासाची, अगदी तेच तेच खाऊन जरा थोडंसं असं भाकरी बरोबर थोडा खरडा म्हटल्यावर असं मस्त अगदी जिभेला अशी चवच असं झनक बसली पाहिजे, अशी मस्त असा आपण चवदार असा मस्त ठेचा करूया आज. तर त्यासाठी मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या आपल्याला जाडसरच वाटायच्यात मिक्सरला. जिरे घालूया अर्धा चमचा आणि हे आपल्याला जाडसरच वाटायचे. आपण इथे दाण्याचा कूट करून घेतलेला आहे जाडसर, आपल्याला मिरच्याच करून घ्यायच्यात. चला तर करूया आपण. आता आपण छान मिरची जाडसरच करून घेतलेली आहे, पल्स मोडवर एकदाच अगदी फिरवलेला आहे आपण. आता आपण करून घेऊया ठेचा. कढई ठेवलेली आहे मी गरम करायला. आता कढई आपली छान गरम झालेली आहे. आपण इथे दोन चमचे तेल घालणार आहोत. जो आपण ठेचा केलेला आहे, मिरची मिक्सरला जाडसर वाटलेली आहे ते घालूया. चांगलं परतूया, कच्चेपणा त्याचा पूर्ण गेला पाहिजे. मी अख्ख्याच मिरच्या करणार होते तेलामध्ये, थोडेसे डाग देऊन घेणार होते असे परतून, पण त्या मग कधी कधी असं उडतात वगैरे आणि मग परत डबल वाटायला लागतं. मी असं वाटीने दाखवणार होते ख-, खरडा करून, पण मी दाण्याचा कुठेही घालणार आहे त्यामध्ये. मी असं चटणी टाईप ठेचा करणार आहे, चविष्ट असा मस्त आपल्याला भाकरी बरोबर छान चव येणार तोंडी लावायला. चांगलं करून घेऊया आपण. आता तुम्ही बघू शकता आपली छान मिरची आपण चांगली करून घेतलेली आहे, कच्चेपणा दूर. आता ह्यामध्ये जे ओलं खोबरं होतं ते घालून घेऊया, ते सुद्धा ह्याच्याबरोबर चांगलं परतायचे आपल्याला. दाण्याचा कूट जाडसर करून घेतलेला आहे मी तो.
ही अशी चटणी करून ठेवली ना उपवासाला तर ही चांगली दहा दिवस राहते, अगदी बाहेर सुद्धा राहते. अशी करून घ्यायची, करून ठेवायची अशी उपवासाच्या दिवशी तोंडी लावायला भाकरी बरोबर वगैरे असं थोडं तोंडाला चव येणार. यामध्ये आता मीठ घालून घेऊया चवीनुसार आपण. ठसका मस्त सुटलेला आहे. मी मीठही घालून घेतलेलं आहे. आता चांगलं मिक्स करूया. तुम्हाला ह्यामध्ये कोथिंबीर घालायची तर तुम्ही कोथिंबीरही घालू शकता, चांगला फ्लेवर येतो कोथिंबीरीने चटणीला आपल्या. ती सुद्धा परतून घ्यायची आपल्याला ह्याच्या बरोबरच. बघू शकता तुम्ही, गॅस लो टू मीडियमच ठेवलेला आहे. त्यातच आपल्याला खरपूस चांगली करून घ्यायची आहे चटणी. मी दाणे सुद्धा बघा असे जाडसरच ठेवली आहे, कारण ती चटणी अशी खाताना छान लागली पाहिजे आपल्या दाताखाली असे दाणे आले ना अगदी चटणीचा सुवास अगदी मस्त ठसका वास अगदी सुगंध मस्त येतोय. वासानेच भूक लागणार, खावीसे वाटणार भाकरी बरोबर. भाजीची गरज नाही, याच्याबरोबरच भाकरी खाणार. एक भाकरी खाणारा दोन भाकरी खाणार, अशी मस्त टेस्टी बनवलेली आहे. आता ह्यामध्ये आपण लिंबू पिळून घेऊया, म्हणजे तिखट थोडं आंबट असं पाहिजे जरा चव. मस्त अर्धा लिंबू पिळून घेऊया, म्हणजे भन्नाट चव येणार आपल्या ठेच्याला. परत चांगलं परतूया. बघू शकता तुम्ही, अप्रतिम झालाय आपला ठेचा. आता हेही काढून घेऊया. आता आपण आता आपण छान मऊ लुसलुशीत अशी छान भाकरी करणार आहोत उपवासाची, वरईच्या पिठाची. तर इथे मी या कपनी दीड कप मेजरमेंटनी पीठ घेतलेला आहे, दीड कप. आता आपण त्याची भाकरी करून घेऊया.
आता मी ग कोमट पाण्यामध्ये पीठ मळणार आहे. मी इथे कोमट पाणी करून ठेवलेलं आहे, तर त्याच्यातच आपल्याला पीठ मळायचं आहे, कारण गार पाण्यात नाही मी मळणार पीठ. तर बघू शकता तुम्ही, आपल्याला जसं लागेल ना तसं आपण घालून घेऊया पीठ. आणि छान गरम आहे ना पाणी, त्यामुळे आपण चमच्याने आधी सर्वप्रथम करून घेऊया आणि मग थोडं हाताला गार वाटलं की मग हाताने छान मळूया, असं करूया आपण. आपण चांगलं मळून घेऊया पीठ. जेवढं आपण छान मळणार तेवढं आपलं भाकरी अगदी मस्त होणार. बघू शकता तुम्ही, आपल्याला ह्याच्याने पीठ चांगलं मळायचं असं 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 करून मग मग आपली भाकरी छान मऊ लुसलुशीत, म्हणजे ती सकाळची भा भाकरी संध्याकाळी राहिली तरी पण ती मऊ छान राहते, खाऊ शकतो आपण, कडक नाही होत. असं चांगलं मळून घ्यायचं, तुम्ही बघू शकता. चांगलं मळून घेऊया आपण. तुम्ही बघू शकता कशी मस्त पीठ आपलं मळलेलं आहे. आपण आता ह्याची आपण छान भाकरी करून घेऊया. जवळून बघू शकता कसं मस्त मळलेलं आहे पीठ. आता ह्याची भाकरी करूया आपण. आता आपण वरायचंच पीठ घालून घेतलेलं आहे खाली. ह्यामध्ये आपल्याला हात बोट बोटांना पीठ लावून लावून भाकरी करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आपल्याला चांगली सगळ्या साईडने एकसारखी करून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही कुठून तडा गेला नाही, अगदी कुठून चिरलेली नाही, काहीच नाही. आता आपण तवा पण गरम करायला ठेवलेला आहे. आता आपण भाकरी घालून घेऊया. मस्त भाकरी घालूया, पाणी लावूया.
पाणी आपण छान लावलेलं आहे, एका साईडने करून घेतलेली आहे. आता आपण उलटून बघूया. आता इथूनही छान भाजून घेऊया आपण. तुम्ही बघू शकता दोन्ही साईडने चांगली भाजून घेऊया आपण भाकरी. आता बघू शकता तुम्ही आपली कशी मस्त भाकरी आपण दोन्ही साईडने भाजून घेतलेली आहे. मागून पुढून दोन्हीकडून भाजून घेतलेली आहे चांगली. आता आपण काढूया. अशीच दुसरी पण करून घेऊया आपण भाकरी. आता दुसरी पण भाकरी आपण करून घेऊया अशीच. आता पलटूया आपण ही भाकरी. बघू शकता तुम्ही किती सुंदर झालेली आहे आपली भाकरी. अशीच आपण भाजून घेऊया दोन्ही साईडने छान. आता तुम्ही बघू शकता आपली भाकरी मस्त झालेली आहे दोन्ही साईडने, बघू शकता. आता आपण ह्याला तूप लावून घेऊया. तुपामुळे आपली भाकरी अगदी सुंदर लागणार. तुम्ही सुद्धा असं करून बघा, मस्त भाकरी लागणार. दोन्ही भाकरीला पण मस्त असं छान तूप लावून घेऊया. ही झाली आपली भाकरी तयार, बघू शकता तुम्ही. आज आपण नवरात्र स्पेशल उपवासाची थाळी करून दाखवलेली आहे. त्यासाठी मी वरईची भाकरी केलेली आहे छान, त्याला मस्त साजूक तूप लावलेलं आहे. मी तुम्हाला भाकरी हे करून दाखवते बघा, आतून कशी छान पदर सुटलेत, बघू शकता तुम्ही. बघा किती सुंदर भाकरी करून दाखवलेली आहे मी. अप्रतिम भाकरी झालेली आहे. तुम्ही सुद्धा करा अशीच भाकरी आणि मस्त उपवासाचा आनंद लुटा, छान थाळीचा आनंद लुटा. उपवासाची थाळी अगदी परफेक्ट.
इथे बटाट्याची रस्सा भाजी केलेली आहे, इथे च मस्त ठेचा केलेला आहे हिरवी मिरचीचा आणि इथे लाल भोपळा काशी भोपळ्याचं भरीत केलेलं आहे आणि हे गोड दही अगदी मलईयुक्त असं लस्सी टाईप गोड दही. तुम्हाला माझी ही उपवासाची थाळी आवडली का? यात आपण वरईची भाकरी, बटाट्याचा रस रस्सा भाजी, हिरवी मिरची, खोबरं, शेंगदाणे, जिरे, खमंग व मस्त अशी लिंबू पिळून अशी चांगली छान तोंडाला चव येणारी अशी खमंग ठेचा म्हणता येईल, चटणी म्हणता येईल अशी करून दाखवलेली आहे. आणि काशी भोपळा, यालाच लाल भोपळाही म्हणतात, ह्याचे भरीत करून दाखवलेले आहे. आणि गोड हे छान साखर घातलेले मलईचे दही मी घेतलेले आहे. अशी ही उपवासाची थाळी मी मस्त बनवलेली आहे. भाकरीला मस्त छान साजूक तूप लावलेलं आहे एक चमचा. तर तुम्हाला ही माझी रेसिपी उपवासाची नवरात्र स्पेशल आवडली का? आवडली असेल तर संगीता's किचन वाइब्सला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा छान छान आणि शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना. आणि ज्यांनी आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, ज्यांनी केलं त्यांनी लाईक करा आणि छान कमेंट्स करून मला अशीच तुमची साथ द्या. Thank you.